सभेला डोळ्यासमोर आई, बारामतीत अजित पवारांची भावुक आणि मिश्किल फटकेबाजी, लढाई भावनिक वळणावर. बारामती विधानसभा मतदारसंघातील निवडणुकीचे राज्याचं लक्ष लागून राहिलेलं असून देशातील बड्या नेत्यांची नजर येथील मतदारसंघात आहे. यंदा प्रथमच येथील मतदारसंघात पवार विरुद्ध पवार असा सामना रंगलेला असून काका विरुद्ध पुतण्या अशीच लढाई येथे आहे आणि त्यामुळे पवार कुटुंबीय देखील बारामतीमधील शेवटच्या प्रचारसभा सक्रिय सहभागी झाल्याचं पाहायला मिळतं आहे. युगेंद्र पवार यांच्यासाठी शरद पवारांची जाहीर सभा बारामती मतदारसंघात होत असून ajitpawar यांची सभा येथे होत आहे. त्यामुळे दोन्ही पवारांचे कुटुंब सभेच्या स्थळी दिसत असून शरद पवारांच्या पत्नी प्रतिभा पवार यांचा एक फोटो व्हायरल झालाय आणि त्यामध्ये हाती फलक घेऊन त्यांनी शरद पवारांचं समर्थन केल्याचं पाहायला मिळतंय. तर अजित पवारांच्या सभेसाठी त्यांच्या आई देखील सभेला उपस्थित आहेत. यंदा विधानसभा निवडणुकीसाठी मी 8व्या वेळेला उभा आहे. ज्यांनी सभेचं नियोजन केलंय त्यांचा अंदाज चुकलाय. 1999ला निवडणुकीमध्ये काय होतंय काय नाही असं वाटत होतं, पण 50,000 मला निवडून दिलं, असा इतिहास अजित पवारांनी बारामतीमधील सभेत म्हटलंय. माझ्यावर फक्त बारामतीची जबाबदारी नाही, माझ्यावर एका पक्षाची जबाबदारी आहे. महायुतीमधील एका घटक पक्षाचा प्रमुख म्हणून माझ्यावर जबाबदारी आहे. मी बारामती मतदारसंघातील अनेक गावात सकाळी जायचो. माझ्या भगिनी तेव्हा मला सकाळी सकाळी भेटायच्या, त्यांच्या अडचणी सांगायच्या, असं म्हणत अजित पवारांनी बारामतीसाठी केलेल्या प्रचाराची आठवण करून दिली. साहेबांनी 1990-91ला मला संधी दिली. साहेबांनी मला प्रतिनिधित्व दिल्यानंतर आपण कमी केलं तर बारामतीकर बिनपाण्याने कमी करतीलच. साहेबांनी एवढं काम केलं, मला जमेल का याची धाकधूक होती आणि तेव्हापासून लवकर उठायची सवय लागली. तेव्हापासून फक्त विकास हेच केलंय. एका झटक्यात काम होतात, तहान लागायच्या आधी पाणी देतात म्हणून किंमत राहत नाही, असा मिश्किल टोला अजित पवारांनी लगावलाय. तसेच भावनिकतेच्या मुद्द्यावरून मतदारांना आवाहन करत अजिबात भावनिक होऊ नका असंही अजित पवार यांनी म्हटलेलं आहे.
किंवा मोका लावायचा किंवा तडीपार करायचा. कुणाचा लाड करायचा नाही. तो कुणाच्याही मोठ्या बापाचा असो किंवा लहान बापाचा असो किंवा मधल्या बापाचा असो का, त्याच्यामध्ये हे मी बारामतीकरांनो पहिल्यापासून पाळलंय. माझा स्वभाव थोडासा कडक आहे. आज आईसमोर बसल्यामुळे सारखा घाबरत घाबरत बोलतोय, पण मी आपल्याला सगळ्यांना सांगतो की बाबांनो, आपल्याला कुणीही तुमचा तुमचा व्यवसाय करत असताना कुणी हप्ता मागता कामा नये, कुणी त्या ठिकाणी वेडेवाकडे प्रकार करता कामा नये, कुणी आमच्या माय माऊलींच्याकडं आणि आमच्या मुलींकडं वाकड्या नजरेने बघता कामा नये. तुम्ही सगळ्यांनी सरळ जावा, राहा, हसा खेळा. आता बसायला तर गप्पा मारायला एवढं करून ठेवलंय की मस्तपैकी गप्पा मारा. काय तुम्हाला वयस्कर लोकांना पण खुश आहेत लोक, तिथं लाइटिंग चांगली केली. मित्रांनो, ते राहिलं मला त्या ठिकाणी अरे बाबा, उमाजी नायकांचा ज्या ज्या महापुरुषांच्या त्यांचा सगळ्यांचे पुतळे करणार.
Bureau report, SBN Marathi, Baramati.